Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मसालेभात खायला कोणाला कोणाला आवडतो? माझ्या घरात तर मसालेभात सर्वांनाच खूप आवडतो, पण लग्नाच्या पंक्तीमध्ये जो मसालेभात बनवला जातो ना तो खरंच खूप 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 टेस्टी लागतो. किती खाऊ आणि किती नाही इतका हा भात टेस्टी होतो. लग्नाच्या पंक्ती पंक्तीमधल्या या खमंग मसाले भातासोबत जर आपल्याला कोशिंबीर खायला मिळाली तर खूपच भारी वाटते. आणि सोबतच मी गाजराचा हलवा देखील सर्व केला आहे. गाजराचा हलवा चटपटीत असा कसा बनवायचा आणि खूप टेस्टी कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, नक्की तो एकदा पहा. हा हलवा आठ ते दहा दिवस आरामात टिकतो. सर्वात प्रथम या ठिकाणी काही खडे मसाले घेतले आहेत, त्यामध्ये मी काही तेजपत्ता, विलायची, काळे मिरे, लवंग, दालचिनी आणि आणि अजून एक पदार्थ घेतला आहे. त्या पदार्थाला काय म्हणतात हे मलाच माहिती नाही, पण पाहिल्यानंतर तुमच्या तो पदार्थ लक्षात येऊन जाईल. त्यानंतर थोडीशी खसखस आणि बडीशेप घेतली आहे, ही आपल्याला थोडीशी कुटून घ्यायची आहे. चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि लसणाची गड्डी हेही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. मसालेभात बनवण्यासाठी आज मी जो रेशनचा तांदूळ आहे तोच वापरलेला आहे. गॅसवरती एक मोठ्या आकाराची पातेले ठेवले आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून आपण जे काही खडे मसाले घेतले होते ते सर्व खडे मसाले मी टाकून घेतले आहेत. अजून तरी गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियमच आहे. सर्व पदार्थ टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित सर्व पदार्थ हलवून घ्यायचे आहेत. आठ ते दहा कढीपत्त्याची पानेही मी लगेच टाकली आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, तोही आपल्याला छानपैकी थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन चमचे शेंगादाणे घेतले आहेत. शेंगादाणे मसाले भातामध्ये खूप टेस्टी आणि खूप खमंग असे लागतात. दोन चमचे किसून कुटून घेतलेले जे खोबरं आहे ते घातलेले आहे, यानेही मसाले भाताला टेस्ट खूप छान अशी येते. त्यानंतर बडीशेप आणि खसखस याचे याचा खूप छान असा कूट मी करून घेतला आहे. सर्वात एक नंबर टेस्ट याच कुटामुळे येते, त्यामुळे बडीशेप आणि खसखस जो कूट आहे तो टाकायला विसरायचे नाही. सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हे सर्व प्रोसेस करत असताना मी गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवली आहे. अर्धा कट केलेला टोमॅटोही मी टाकला आहे. माझ्याकडे टोमॅटो कमी होता म्हणून मला कमी टोमॅटो टाकावा लागला आहे. मिरची, मीठ, मिरची आणि आलं लसूणचं जी पेस्ट होती तीही आपण लगेच ॲड केली आहे. यानेही भाताला टेस्ट खूप सुंदर अशी येते. सर्व पदार्थ आता जवळजवळ टाकून झाले आहेत. सर्वात शेवटी मी आता मीठ टाकले आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत सर्व पदार्थ व्यवस्थित हलवायचे आहेत. या ठिकाणी मी अडीचशे ग्राम एवढे वाटाणे घेतले आहेत. अगदी ताजे आणि फ्रेश वाटाणे आहेत. जेवढे हे वाटाणे ताजे आणि फ्रेश असतील तेवढा आपला जो लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात आहे तो खूप छान असा होईल. यानंतर धुवून ठेवलेले तांदूळ घातले आहेत. तांदूळही छान दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. शेजारच्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. दोन मिनिट तांदूळ छान परतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. याच स्टेजला खूप खमंग असा भाताच्या फोडणीचाच वास येतो.
थोडीशी चिरलेली कोथिंबीरही घातली आहे, यानेही भाताला स्वाद खूप सुंदर असा येतो. सर्व पदार्थ दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे. साधारणपणे अर्धा किलो एवढे तांदूळ असतील तर मी साधारणपणे एक लिटर एवढे पाणी ॲड केले आहे. रेशनचे तांदूळ कधीकधी जास्त पाणी लागते त्यांना शिजण्यासाठी, तर आपण वरून थोडेसे पाणी टाकले तरीही चालते. मिठाचे प्रमाण अतिशय व्यवस्थित चेक करायचे आहे. मिठाचे प्रमाण बिघडले की भाताची चव बिघडते, म्हणून पाणी एकदा ॲड करून झाले की एकदा मिठाचे प्रमाण व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. मीठ जर कमी वाटले तर नक्की मीठ ॲड करायचे आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती वाढवायची आहे आणि वाढवलेल्या फ्लेमवरती आपल्याला हा भात छानपैकी शिजून घ्यायचा आहे. यामधील फिफ्टी पर्सेंट जे पाणी आहे ते आटेपर्यंत, फिफ्टी पर्सेंट पाणी आटल्यानंतर आपल्याला या भातावरती झाकण ठेवायचे आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी कमी करायची आहे. पाच मिनिटानंतर आता मी झाकण खोलत आहे. भातामधले पन्नास टक्के पाणी आटलेले आहे. भातामध्ये जर ह्या स्टेजला असे वाटले की पाणी आपल्याला कमी पडेल किंवा भात थोडासा कच्चा राहील तर वरून थोडेसे गरम पाणी टाकायचे आहे. पण जर आपल्याला असे नाही वाटले की पाणी कमी पडणार नाही तर मग पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही. रेशनचा तांदूळ कोणत्या कोणत्या प्रकारचा येतो किंवा त्याला शिजण्यासाठी कसा वेळ लागतो किंवा कसे पाणी लागते त्यावरून त्याचा अंदाज ठरला जातो, त्याचा परफेक्टली असा अंदाज येत नाही. परत एकदा मी तीन ते चार मिनिट हा भात खूप छान असा शिजून घेतला आहे. खूप सुंदर असा भात शिजलेला आहे. चला तर मग आता कोशिंबीर बनवूयात. या ठिकाणी मी अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो एका छोट्याशा भांड्यामध्ये घेतला आहे. अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो घातल्यानंतर मी या ठिकाणी दोन काकड्या कापल्या आहेत आणि त्या दोन कापलेल्या काकड्या यामध्ये घातल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. या कोशिंबीरमध्ये मी काकडीचे प्रमाण जास्त ठेवले आहे आणि कांदा कांदा आणि टोमॅटोचे प्रमाण थोडेसे कमी ठेवले आहे. एक वाटी दही सकाळी लावून ठेवले होते खास कोशिंबीर बनवण्यासाठी, ते दही मी वरून टाकत आहे. दही खूप असे आंबट नाही, अगदी नॉर्मल असे दही आहे. सर्व जे दही आहे ते आपल्याला काकडीवरती ॲड करून घ्यायचे आहे. शिल्लक थोडेसे वाटाणे होते तेही मी टाकले आहेत. त्यानंतर थोडासा गरम मसाला ॲड केला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालतं. आणि दोन मिनिट ही कोशिंबीर छानपैकी आपल्याला हलवून घ्यायची आहे. झटपट अशी सिंपल कोथिंबीर खा कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. आणि गाजराचा हलवा तर मी अगोदरच बनवून ठेवला होता, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. हा मसालेभात आपल्याला गरमागरमच सर्व करायचा आहे. मसालेभात गरमागरमच खायला खूप छान लागतो. खमंग असा लग्नाच्या पंक्तीतला मसालेभात तयार आहे. तुम्हाला जर असे वाटले की वरून थोडेसे तूप टाकावे तर तुम्ही नक्की यामध्ये तुपाची धार टाकू शकता. त्यांनी या भाताला टेस्ट खूप छान आणि खूप सुंदर अशी येते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसंच खा पण चांगलं खा, पौष्टिक पदार्थ खात राहा. आपल्या खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयीमुळेच आपल्याला बरेचसे आजार होतात.